नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक मंडळींनो, मी संतोष बोड्डेवार आपले स्वागत करीत आहे विद्या कोचिंग क्लासेसमध्ये. आपल्याला माहीतच आहे की Navodyay परीक्षा तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला झालेली आहे. त्याच्यानंतर विविध माध्यमातून आपण हा हे पण पाहिलं की आपल्याला मार्क किती भेटणार आहे. मार्क किती भेटल्याच्या नंतर आपण हे असा एक व्हिडिओ बनवला होता की तुमची कट ऑफ तुमच्या कॅटेगरीनुसार किती राहणार आहे. त्याचप्रमाणे आता आपला पुढचं जे आहे की याचा निकाल कधी लागणार आहे, Navodyayचा निकाल कधी लागतो, आणि कारण सगळ्यांनाच आता मार्क चांगले पडले म्हणजे सगळ्यांना त्याची आतुरतेनं वाट, म्हणजे ती आपलं ती साहजिकच आहे, आपण त्याची वाट पाहतो. पुढच्या स्टेप्स काय राहतील काय नाही त्याची पण आपल्याला एक उत्सुकता राहते. सर्वांनाच माहिती आहे की एकशे वीस सीटा राहतात Navodyayच्या, त्याच्यातल्या तेहतीस टक्के सीटा ह्या मुलींसाठी राखीव राहतात. ओबीसी कॅटेगरीला सत्तावीस टक्केचं रिझर्वेशन राहते इथे, एस सी कॅटेगरीसाठी पंधरा टक्के आणि एस टी कॅटेगरीसाठी सात पॉईंट पाच टक्के राहते. चला, आपला जो मेन मुद्दा आहे की निकाल कधी लागणार आहे, तर निकाल आपला जो पेपर झालेला आहे तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला झालेला झालेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, पंधरा दिवस ऍड, एक महिना ऍड करायचा. ठीक आहे, एक महिना तर जानेवारी होते ठीक ना दोन हजार सव्वीस, त्याच्यामध्ये पंधरा दिवस ऍड करा. ठीक आहे, अठ्ठावीस अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. ठीक आहे, ही दिनांक रिझल्ट लागण्याची असू शकते. आता हे गॅरंटेड नाही की अठ्ठावीस तारखेलाच लागेल असं सांगत नाही, त्याच्या एक चार पाच दिवस मागं पुढं होऊ शकते. एक तर याच्या मागे म्हणलं तर तेवीस जानेवारीपासून तर अठ्ठावीस म्हणलं तर तुमचं तीन फेब्रुवारीपर्यंत तुमचा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत हा निकाल जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. कारण दरवर्षी आपल्याला माहित आहे की पंचेचाळीस पन्नास दिवसावर रिझल्ट लागतो, त्या अंदाजानंच आपण हा गेस केलेला आहे की तुमचा जो रिझल्ट आहे तो अठ्ठावीस जानेवारी त्याच्या आसपास दहा पाच एक दिवस इकडं का तिकडं जाऊन आपला रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. आपण Navodyayवर वेगवेगळे व्हिडिओ बनवत राहतो. याचे डॉक्युमेंट काय लागणार आहे, तुमचा नंबर लागल्यावर Navodyayमध्ये बॉ मुलांची संख्या किती असते, मुलींची किती असते, कॅटेगरी वाईज सगळे मार्क किती राहतात, त्याचे सर्वांचे व्हिडिओ आपण बनवत राहतो. रिझल्ट लागल्यावर <clears throat> तुम्हाला कसं कळते काय नाही ते सर्व व्हिडिओ आपण बनवत राहतो. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा जे पण नवीन असतील ते, आणि आपले व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओला फक्त लाईक फक्त लाईक करू नका, तर त्याच्यानंतर हाईप एक ऑप्शन येते त्याला पण टिक करा. आतापुरतं एवढंच. नवीन नवीन माहिती घेऊन मी तुमच्यापर्यंत येतच राहणार आहे रिझल्ट लागेपर्यंत. व्हिडिओ तसे पाहत जा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.